माणगाव ग्रामीण पतसंस्थेतर्फे विद्यार्थी गुणगौरव सोहळा उत्साहात. सहकार क्षेत्रातील रायगड जिल्ह्यातील अग्रगण्य पतसंस्थांपैकी एक ओळखल्या जाणाऱ्या माणगाव ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, उतेखोल, तालुका माणगाव या संस्थेतर्फे सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात 10वी, 12वी, पदवी, पदविका, शिष्यवृत्ती परीक्षा उत्तीर्ण झालेल्या संस्थेच्या सभासद पाल्यांचा, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी संस्था कार्यालय, चौधरी कॉम्प्लेक्स, निजामपूर रोड, माणगाव या ठिकाणी संस्थेचे चेअरमन आनंद यादव तसेच संचालक दिलीप जाधव, दिलीप अंबुर्ले, उदय म्हशीळकर, संदीप खरंगटे, दीप्ती मोरे, मनीषा राजपूत यांच्या हस्ते व प्रमुख उपस्थितीत तसेच संस्थेचे सभासद, खातेदार, हितचिंतक, व्यवस्थापक पुंडलिक गायकवाड, सर्व कर्मचारी वृंद, पालकवर्ग, स्वल्प बचत प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. सदर गुणगौरव सोहळा कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेचे चेअरमन आनंद यादव यांनी आपल्या मनोगतात गुणगौरव सोहळ्यास उपस्थित असलेल्या विद्यार्थी व पालकवर्ग यांचे स्वागत करून संस्थेच्या प्रगतीचा आलेख उपस्थित सर्वांसमोर ठेवीत यापुढे आपण विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मिळवल्यास मोठ्या प्रमाणात एका प्रशस्त हॉलमध्ये गुणगौरव सोहळा कार्यक्रम घेऊ असे सांगत सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना संस्थेतर्फे शुभेच्छा दिल्या. यावेळी पतसंस्थेतर्फे मानसी मिरजकर MBBS, Tanish Yadav MBA, Dikshika Rajput MBA, Kritish Rajput BBA, Madhushree Darge B Pharm, Omkar Jadhav B Pharm, Hriday More BSc IT, Durga Amburle nursing, इयत्ता 12वी उत्तीर्ण कुंजल मेहता, कुणाल शेडगे, साक्षी जाधव, आर्यन दिवेकर, श्रावणी गायकवाड, श्रवण जाधव, पल्लवी वाढवळ, देव जाधव, सैफ हजवाने, अलोक चेरफले, अनुष्का पाटील, दिव्यश्री यादव, हेरम जाधव, करण दर्गे, इयत्ता 10वीतील उत्तीर्ण श्रावणी जाधव, मधुरा सकपाळ, हर्षदा जाधव, प्रेरणा मसुरे, कौशल देशमुख, अथर्व गुजर, वीर मोरे, सार्थक जाधव, जय राणे, अथर्व वाढवळ, भार्गवी गावडे, ओंकार मेस्त्री, श्रेयस म्हस्के, नम्रता वडके, श्लोक विचारे, सोनिया गुगले, नम्रता मोहिते, सोहम केकाणे, कौतुक शिगवण, श्रेया म्हशळकर, सम्यक साळवी, तनिषा मेथा आदी गुणवंत विद्यार्थ्यांचा आकर्षक सन्मानचिन्ह, रोख रक्कम व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. संस्थेचे संचालक दिलीप जाधव यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे चेअरमन आनंद यादव यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थापक पुंडलिक गायकवाड, सर्व कर्मचारी वर्ग व स्वल्प बचत प्रतिनिधी यांनी विशेष परिश्रम घेतले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.